तर ह्याच्यात मी पाणीच टाकलेलं नाही अजिबात, बिलकुल पाणी नाही टाकलं. मस्त मिठाच्या पाण्याने केलं तरी पण किती वला वलावा आलाय. अशीच कडक होत्यात भजी ह्याच्यामुळं. आता तेल ठेवले तापायला, आता भजी सोडणार. सुट्टी सुट्टी सोडू का? मला वाटते सुट्टी सुट्टी बघते मी.
सुट्टी कशी?
म्हणजे असं नाही का, असं असं करून. तेल तापलं नाही. बघू का एक टाकू.
झोपतो का एवढ्या लवकर? तुला जेवायचं नसतं तुला?
त्याला मोबाईल बघायचा असतो.
हा?
तो असंच करतो, भूक नाही मुद्दाम.
काय काय करतो काय तू?
उडत नाही ना ते?
काय ग?
तुला भूक नाही?
भजी.
मुद्दाम करतो तो, भूक नाही मुद्दाम. असं सुट्ट सुट्ट टाकाय पाहिजे, म्हणजे कडक एकदम कडक होईल.
झोप. जेव्हा तुझी आठवण येईल ना जागेवर तेव्हा कर.
आता असं असं सोडायचं, असं म्हणजे असं कडक. हम्म. तर ही अशी बघा कडक झाली भाजी, मस्त वास पण येते ना असं मस्त. खाऊन बघ कृतिका. मिरच्या टाकल्यात पण तिखटवाल्या नाही आहेत मिरच्या. एवढे कसले घाबरते अगं, एवढं गरम आहे होय. चल इथे एक ही काय म्हणतात त्याला, काहीतरी दिसलं का? बघा. दिसलं का मोबाईलमध्ये? काय म्हणायचं याला काय माहीत नाही, पण केवढं मोठं आहे बघ ना. भीती वाटल्यासारखं आहे का नाही? काय माहीत नाही काय आहे. सरड्यासारखं तर दिसते पण लय मोठं आहे. एवढं मोठं मी नव्हतं काय कधी बघितलं.
काय काय माहिती, डेंजरच दिसते बाया वरती येऊ नये. ते असं मा ह्याच्यात मातीमध्ये मातीत मध्ये गवतात लपून बसते. ह्या साईडनं आलं, ह्या ह्या साईडनं आलं, इकडून आलं आणि असं गवतात हे शिरलं या. अजून झूम करून आता कुठं जातं काय माहिती. कसं दिसतंय बघा. बाया भीतीच आहे. कुठून आलं असेल? सराड्यासारखं पण लय मोठं आहे. सराडा पण नसतं असं.
काय?
तो की काय आहे तिथं
कुठे?
बघ. आता ते वर येते का काय काय गवतात लपून बसते. हाय माझ्या मैत्रिणा, कशा आहेत मैत्रिणी? तर माझा आता स्वयंपाक चाललाय. संध्याकाळची वेळ आहे बघा, आता साडेनऊ वाजून गेले आणि आज शनिवार आहे, ह्यांचा उपवास आहे. तर मी काय काय बनवले तुम्हाला दाखवते. तरी मी इथं सांबर बनवते आणि इथं डाळ शिजवली. म्हणजे सांबर नाही, म्हणजे अशीच आमटी बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी हा मसाला घेतलाय. आणि ही कोशिंबीर, म्हणजे खरं तर मला सँडविच बनवायचं होतं, पण जरा प्रॉब्लेम झाल्यामुळं हे रहित झालं आमचं सँडविच बनवायचं. इकडं भात केलाय, हा त्या दिवशीचा भात आहे, मसाले भात. आणि थोडेसे पापड जरा तळणार आहे मी. आता मी काय करणार आहे माहिती आहे का, हे जो तर मी आता आहे ना कोशिंबीर बनवणार आहे. ही कृतिकाने काकडी कापली, आता थोडीशी अजून एकदा बारीक करून घेणार आहे. टोमॅटो कापलाय आणि कांदा पण कापून घेणार आहे आणि थोडीशी कोशिंबीर करणार आहे आणि राहिलेलं ठेवणार फ्रीजमध्येच. आणि कोशिंबीर, डाळ भात आणि भाकरी केलेले आहेत बघा इकडं, चार पाच भाकरी केलेत. आमच्या ते दाजी येणार आहे जेवायला, त्याच्यामुळं जास्त भाकरी केले. दाजी आणि बहिणीचं मुलगा अमर, हे दोघं येणार आहे जेवायला. तर मी भाकरीने आपलं साधं सिंपलच केलं जेवण आणि पापड तळणार आहे थोडीशी, मग झालं.